नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील रस्त्याच्या कामाचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते भूमिपूजन. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील रस्त्याच्या सिमेंट काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते आणि सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदाच्या निवडणुकीत आमदार किसन कथोरे यांनी वचन दिलं होतं की महायुतीची सत्ता आली तर प्रथम रस्त्याचा प्रश्न सोडवणार. ती वचनपूर्ती आज झाली. एक महिन्याच्या आत शासनाकडून रस्त्याच्या कामासाठी 7.5 कोटी मंजूर करून घेतले आहेत. त्याचे आज भूमिपूजन झाले. प्रथम सभापती रवींद्र घोडविंदे यांनी प्रास्ताविक करताना सांगितलं की बाजार समितीवर सुमारे 22 कोटींचे कर्ज होते. ते प्रथम चुकते करून बाजार समिती कर्जमुक्त केली. आता जे काँक्रिटीकरण होणार आहे यामध्ये ड्रेनेजची समस्या देखील सोडवण्यात येणार असून भविष्यात शेतकरी भवन, व्यापारी भवन, माथाडी भवन उभारण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी आपले विचार मांडले. यावेळी सभापती रवींद्र घोडविंदे, उपसभापती जालिंदर पाटील, संचालक कपिल थले, वसंत लोणे, रवींद्र भोईर, शंकर आव्हाड, विधा पाटील, रवींद्र आव्हाड, किशोर वाडेकर, भरत गोंधळे, योगेश धुमाळ, शारदा पाटील, नरेश सुरोशी, विजय सुरोशी, अरुण पाटील, मनोहर पाटील, काशीनाथ नरवडे, गिरीश पाटील तसेच ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, राजेश पाटील यांच्यासह शेतकरी, व्यापारी व विविध पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार किसन कथोरे काय म्हणाले ते पाहू. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
पहिलं काम आपण 100% रस्ते आपले सिमेंट कॉन्क्रीटचे करणं हाच पहिला टप्पा आपण मी सगळ्या संचालकांना, सभापतींना सांगितलेलं आहे. कारण शेवटी 24 तास व्यापारी इथं बसतात. 24 तास व्यापाऱ्यांना जो धंदा करायचा असतो त्यांच्या जीवनाचा सुद्धा आपण कधीतरी विचार केला पाहिजे. त्यांना किती त्रास होत असेल हे खरं म्हणजे एवढ्या दिवस करणं गरजेचं होतं. पण कधी कधी एक चांगला विकासाचा मॉडेल आम्हाला करण्याची संधी ठेवल्यामुळेच मागे झालं नाही आणि म्हणून ते आता होतंय. त्यामुळे मनापासून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. रस्ते तर 100% आता पूर्णच होतील, पण माझी व्यापाऱ्यांनाही मंडळी की तुमच्या अजूनही काही ज्या सूचना आहेत ना, एकदा तुम्ही लेखी स्वरूपात आमच्या संचालकांच्याकडे द्या, आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ. दुसरा टप्पा आपण त्याच्यामध्ये घेतो.
की जो कचरा आपला निघतोय, या कचऱ्यापासून सेंद्रिय खत तयार करण्याचा तातडीने निर्णय घेतोय आपण. हा सगळा कचरा आपण सेंद्रिय खत तयार करण्यासाठी एक चांगल्या महापालिकेच्या आयुक्तांच्या बरोबर माझी चर्चा झालेली आहे. वेळ प्रसंगी त्याला नाबार्डच्या माध्यमातून निधी घेता येईल. एक चांगला प्रोजेक्ट तयार करून कुठेही कचरा बाहेर न्यायला लागू नये आणि त्याचा खतामध्ये उत्पन्न जर झालं तर त्याचं बाजार समितीला सुद्धा चांगल्या प्रकारचं मार्केट मिळू शकेल आणि स्वच्छता राहील. रस्ते झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात आपण या विषयावर जातोय, तोही लगेच आपण जास्त उशीर लावणार नाही. ताबडतोब माझी सभापती सगळ्या संचालकांना विनंती आहे की त्यांनी तातडीने तो निर्णय घ्यावा, त्याचा ठराव करावा आणि त्याचा प्रकल्प तयार करून ताबडतोब सादर करा. महापालिकेला दिला तरी चालेल किंवा शासनाकडे कसा घ्यायचा पणांच्या माध्यमातून आपल्याला घेता येईल, त्यामुळे तोही आपण त्या मार्गाने करण्याचा प्रयत्न. तिसरा एक मनामध्ये माझ्या होतं की सौर ऊर्जावर संपूर्ण APMC ला विद्युत पुरवठा करायचा.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.